हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे साधंसुधं. कसं भरजरी विचारांचं. मित्रांनो, तुम्ही पॉडकास्टला दिलेला रिस्पॉन्स इतका ओव्हरवेल्मिंग आहे, इतका भारावून टाकणार आहे की ज्याच्यामुळे माझा हुरूप इतका वाढला आहे, मी खरंच नाही तुम्हाला तसं एक्सप्लेन पण नाही करू शकत, सांगू पण नाही शकत. सो मनापासून धन्यवाद तुमचे. तुम्ही ज्या पद्धतीने छान मला प्रोत्साहन देताय, असंच प्रोत्साहन या पुढच्या सगळ्या पॉडकास्टला द्या आणि पर्सनल व्हिडिओजना पण द्या, कारण पर्सनल व्हिडिओज पण मी करणार आहे, त्या कंटिन्यू होणारच आहेत, बरोबर? कारण आपण पर्सनल व्हिडिओजने सुरुवात केलेली आहे, बरोबर? कारण तुम्ही त्याला दिलेल्या रिस्पॉन्समुळेच मला पॉडकास्ट सुचला, तेच कंटिन्यू होणार आहे. पण एक तुम्हाला एक छोटीशी विनंती करायची आहे. काय होतंय, खूप जणं बघतायत, खूप प्रचंड व्ह्यूज मिळत आहेत, असंख्य लोक त्याच्यावर कमेंट करतायत किंवा मलाही पर्सनल फोन करून सांगतायत, पण काही जणांचं सबस्क्राईब करायचं राहतंय. सबस्क्राईब केल्याने फायदा काय होणार आहे, तर तुम्हाला व्हिडिओज कधी येत आहेत किंवा पॉडकास्ट कधी येणार आहे हे आधी कळेल. आणि याच्यातनं गंमत अशी आहे की याच्यातनं फायदा मला पण होणार आहे. कसा, तर माझा हुरूप वाढणार आहे. ज्या वेळेला तुम्ही अशा पद्धतीचं सबस्क्राईब करता, संख्या जेव्हा वाढते, संख्या वाढल्यानंतर जो पॉडकास्टसाठी आपण ज्यांना बोलावू त्या लोकांनासुद्धा त्यांचे व्ह्युअर्स जास्त मिळू शकतात. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे टोटली फ्री आहे. अनेक लोकांना असं वाटत असेल की हे सबस्क्रिप्शन आहे का, त्याला काही चार्जेस आहेत का? नो, झिरो, चार्जेसच नाही आहेत त्याला. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा आणि याच्या पुढच्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन्स मिळवा. ठीक आहे, आता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मध्यंतरी आपण एक सेगमेंट सुरू केला होता, एक तरी गाणं अनुभवावं. त्याच्यातला आजचा पुढचा भाग किंवा पुढचं गाणं की जे आपल्याला अनुभवायचं आहे. मित्रांनो, आपण त्यावेळेला शांताबाईंच्या गाण्याबद्दल बोललो, पाडगावकरांचं गाण्यांबद्दल बोललो. हे दोन माझे लाडके कवी आहेत हेही तुम्हाला आता कळलंय. पण तसेच आणखी एक मराठीतले माझे अतिशय लाडके कवी म्हणजे सुधीर मोघे. आपल्या चॅनलचं नाव आहे ना साधंसुधं, तसं साधंसुधं लिहिणारे, साधंसुधं मांडणारे, साधेसुधे शब्द वापरून थेट काळजाला हात घालणारे. तुम्ही सुधीर मोघे असं नाव ऐकल्यावर काय काय, कोणती कोणती गाणी येतात डोळ्यासमोर? असंख्य गाणी येतात डोळ्यासमोर.
आला आला वारा, एक झोका, एकाच ह्या जन्मी जणू, गुरु एक जगी त्राता, जरा विसावू या वळणावर, असे एक ना असंख्य गाणी येतात. कारण आपल्या मानवी भावनांना इतकं विहंगम शब्दरूप देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते मोघेंनी केलं असेल. मोघेंची गाणी ही खूप मनात घर करणारी आहेत. मोघे इतकं लिहायचे, इतके छान लिहायचे, म्हणजे मोघे काय नव्हते, मला खरंच विचार येतो. एक उत्तम कवी, म्हणजे काव्यलेखन, ललित लेखन, कथा, पटकथा, संवाद लेखन, सगळं. बघा, सुगम गायन सुद्धा त्यांनी केलंय. मोघेंनी सुगम गायन पण केलंय, संगीत दिग्दर्शन पण केलंय आणि रंगमंची आविष्करण पण केलंय. ते रंगमंचीय आविष्करणात सादर करत असलेला एक कार्यक्रम होता गाजलेला, बरोबर, कविता पानोपानी. एक विलक्षण अनुभव होता, विलक्षण अनुभव होता. मोघेंना तसं ऐकणं हाच एक विलक्षण अनुभव होता. रंगभूमी, आकाशवाणी, दूरदर्शन, चित्रपट, लेखन अशा सगळ्या आघाड्या मोघेंनी लिहिल्या, पेलल्या. किंबहुना त्याच्यावर त्यांचा स्वतंत्र ठसा त्यांनी उमटवला. बहिणाबाईंनी मनावरच्या खूप सुंदर कविता लिहिलेली आहे. मनावर, माझ्या मते, माझं जर मी काही चुकत नसेल तर, किंवा माझं मत आहे, मी तुम्हाला सुरुवातीपासूनच सांगतोय की जी काही मतं मांडली जातात ती वैयक्तिकरित्या माझी असतात. त्यामुळे मला मोघे कसे वाटतात माहिती का, की मनाचं यथार्थ वर्णन जसं बहिणाबाईंनी केलं, त्यानंतर सार्थ वर्णन मनाचं आणि समजून घेणारं किंवा मनाचं अत्यंत सुंदर आणि समर्पक वर्णन जर कोणी केलं असेल तर ते सुधीर मोघेंनी केलं. मग मोघेंनी लिहिलेली गाणी कोणती आहेत? मनावरची गाणी मोघेंनी लिहिलेली जी आहेत ती मना तुझे मनोगत मला कधी कळेल का, मन मनास उमगत नाही, हे तर विलक्षण गाणं आहे. माझे मन तुझे झाले आहेच आहे, पण मला अतिशय आवडणारं जर गाणं कोणतं असेल तर मन मनास उमगत नाही. मित्रांनो, हे आत्ता जे मी बोलतोय ते पूर्ण झाल्यानंतर तुम्ही हे गाणं ऐका, मन मनास उमगत नाही, आणि मग मला सांगा की मोघे काय होते. मी जे सांगतोय ना, मी त्याच्यावर तर खूप वेळ बोलू शकेन, माझं अतिशय लाडकं गाणं आहे, पण आज ते गाणं मी घेणार नाही. आजचं गाणं वेगळं आहे.
एक दुर्दम्य आशावाद ज्या गीतांमधून प्रगट होतो, ज्या गीतामधून प्रगट होतो, ते गाणं आता आपल्याला बघायचं आहे. त्या गाण्याचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. ते गाणं एका सिनेमात आहे, शापित नावाचा एक सिनेमा होता, आठवत आहे? राजदत्तांनी दिग्दर्शित केलेला. राजदत्तांनी खूप सुंदर जे काही मोजके चित्रपट केले ते सगळे सुंदर होते. त्याच्यातला मला वैयक्तिकरित्या जर भावलेला जर सिनेमा कुठला असेल तर तो शापित होता. एक बळी आहे, तो बळी एका ठिकाणी काम करतोय आणि तुम्हाला सिच्युएशन कदाचित माहिती असेल, बिचारा खंगलेला आहे, परिस्थितीने गांजलेला आहे, त्याच्यामुळे त्या बिचाराचा आत्मविश्वास किंवा सगळ्या गोष्टी गमावून बसलेला आहे. पण त्याची पत्नी खंबीर आहे, स्ट्रॉंग, व्हेरी स्ट्रॉंग. आता ही सिनेमातली सिच्युएशन, सिनेमामध्ये कोण कोण आहे, सिनेमा आवडायच्या अनेक कारणांमधलं अजून एक कारण आहे की त्या सिनेमामध्ये यशवंत दत्त आहेत. माझे अतिशय आवडते नटसम्राट यशवंत दत्त. आता यशवंत दत्त म्हणलं की डोळ्यासमोर येतो नटसम्राट. मी मुद्दाम शब्द त्यांना वापरला, नटसम्राट. त्यांच्या वयाच्या 50च्या दरम्यान केलेला 80 वर्षे वयाचा वृद्ध कमाल होता, कमाल. यशवंत दत्तांबद्दल मी कितीही वेळ बोलू शकतो, कारण मी याचे ते खूप, कारण डोळ्यासमोर असे भरपूर पिक्चर्स येतात जेव्हा यशवंत दत्तांचं नाव डोळ्यासमोर येतं. भैरू पहलवान की जय सारखा एक सिनेमा येतो, पण शापितमधला बळी, राजदत्तांनी दिग्दर्शित केलेल्या शापितमधला बळी हा सर्वोच्च आहे, अप्रतिम आहे, अप्रतिम. त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो, कितीही वेळा जर तो सिनेमा बघितला ना तरी तो असा वाटतो की अरे पुन्हा एकदा बघूयात, कारण त्याची सिच्युएशनच सुंदर आहे. एक पूर्ण खचलेला असं एक कॅरेक्टर त्या सिनेमामध्ये यशवंत दत्तांनी प्ले केले आणि मला वाटतं त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नीचा रोल, पत्नीची भूमिका केली आहे मधु कांबीकरांनी. आता हे जे गाणं आपल्याला बघायचं आहे, या गाण्यामधलं वैशिष्ट्य आणखी सांगतो तुम्हाला. काय यातलं वैशिष्ट्य आणखी आहे की आशा भोसले, सुरेश वाडकर आणि सुधीर फडके, काय विहंगम त्रिकूट आहे, यांच्या मार्फत आलेलं हे सुंदर गाणं आहे.
तुम्ही हे गाणं शांतपणे डोळे मिटून ऐका आणि मग मला सांगा की मोघे कसे चित्ररूप लिहितात, बरोबर? ते सिनेमाची जी सिच्युएशन आहे ना, मला मोघे का आणखी ग्रेट वाटतात, मोघेंचं लेखन आहे ना, मग ते कवितेतलं असो किंवा सिनेमामधलं असो, सिनेमामध्ये सुद्धा मोघेंनी जी गाणी लिहिली ती सगळी सिनेमाच्या कथेला पुढे नेणारी होती. कथेमध्ये मिसळलेली गाणी हे मोघेंचं वैशिष्ट्य. या गाण्याबद्दल जर बोलायचं झालं तर दोघा जणांचे आवाज आहेत. जसं मी तुम्हाला म्हणालो की हे डुएट आहे, हे डुएट आहे. वाडकरांचा जो आवाज आहे तो ऑब्व्हियसली यशवंत दत्तांसाठी आहे आणि आशाबाईंनी दिला आवाज मधु कांबीकरांना. आणि ती जी सिच्युएशन आहे ना मित्रांनो, ती सिनेमामधल्या प्रत्येक फ्रेममध्ये इतकी सुंदर दिसते, तुम्ही जरूर बघा. हा आत्ताचा व्हिडिओ पूर्ण झाला की ते गाणं नक्की बघा, मग तुम्हाला लक्षात येईल की अरे शब्दरूप काय असतं, एखाद्या भावनांचं शब्दरूप काय असतं हे मोघेंकडनं कसं कळतं. मी तुम्हाला मुद्दाम शब्द सांगतो, गुणगुणतो थोडंसं, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की शब्द किती किती परिणामकारक, सुंदर आणि समर्पक वापरलेत. डोळ्यासमोर ती सिच्युएशन येऊ द्या, किंवा तुम्ही हा व्हिडिओ बघू सुद्धा शकता, यूट्यूबवर आहे सुद्धा. तो विचारतोय, हा तो साशंक आहे, त्याला कळतंय की आपली बायको गर्भार आहे, प्रेग्नंट आहे, आणि त्याला काळजी वाटायला लागते की अरे आपण आयुष्यभर फक्त मोलमजुरी केली, यांच्याकडे या मालकाकडेच नोकरी करतोय आणि अतिशय खंगलेल्या आणि अत्यंत गरिबीत दारिद्र्यात आपलं जीवन चाललंय, मग आपलं जे लेकरू येणार आहे त्या लेकराचं काय होणार? साशंक मनस्थितीत तो तिला विचारतोय, तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं? त्याचा प्रश्न आहे. आता तिचं उत्तर बघा, तुझ्या माझ्या लेकराला घरकुल नव. तो विचारतोय, नव्या घरामंदी काय नवीन घडलं? काय घडेल असं नवीन?
तिचं उत्तर किती स्पष्ट आहे पहा, ठोक. घर कुला संग समद येगळ होईल, दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. हे ऐका गाणं, हे ऐकलं ना तर कळेल की काहीही नसताना सुद्धा दुर्दम्य आशावाद माणसाला कुठच्या कुठे नेऊन ठेवतो. त्यातली एक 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 अंतरे आपण जर बघितले तर ती कशी आता सुरुवात करते, ती लीड घेतीये, तो शंका उपस्थित करतोच आहे, पण काही पहिल्या ओळी तिच्या आणि नंतर त्याच्यात बघा. अवकळा समदी जाईल निघुनी, तरारल बीज तुझ माझ्या कुशीतूनी ओ. शब्द किती सुंदर आलेत पहा. तरारल बीज तुझ माझ्या कुशीतूनी. आता त्याला शंका आहे, मिळल का त्याला ऊन वारा पाणी, राहील का सुकल ते तुझ्या माझ्या वाणी, रोप पुलच पर होईल येगळ, रोप पुलच पर होईल येगळ, दैवा संग झुंजायाच देऊ त्याला बळ, दिस जातील. काय शब्द आहेत पहा. पुढचा अंतरा, तिला कॉन्फिडन्स बघा. ढगावानी बरसल त्यो, वाऱ्यावानी हसवल त्यो, फुलवानी सुखविल, काट्याला बी खेळविल, समद्या दुनियेच मन रिझविल त्यो. तरी त्याला शंका आहे, असल त्यो कुणावानी, असल त्यो कुणावानी, कसा ग दिसल. तिचं स्पष्ट उत्तर, तुझ्या माझ्या जीवाचा त्यो आरसा असल, दिस जातील. छान आहे की नाही? कथा पुढे जातीये, कथा पुढे जातीये. त्याच्या पत्नीचा, त्याच्या सहचारिणीचा काय म्हणजे काय भूमिका आहे त्याची, तिची बघा आणि त्याची बघा. तो साशंक आहे, तो घाबरलेला आहे, तो भेदरलेला आहे आणि त्याला भविष्याची चिंता आहे. हिला तसं नाही आहे काही.
आता ती त्याला समजावून कशी सांगते पहा. हे तिसऱ्या अंतऱ्यात इतकं सुंदर दिलंय. उडूनिया जाईल ही आसवांची रास, उडूनिया जाईल ही आसवांची रास, उडूनिया जाईल ही आसवांची रास, आपुल्याच साठी उद्या फुटल पहाट, आपुल्याच साठी उद्या फुटल पहाट, पहाटच्या दबावानी तान्ह तुझ माझ, सोसल ग कस त्याला जीवा पाडओझ. <laughs> त्याला शंका अजूनही आहे, तो कन्व्हिन्स नाही आहे. सोसल ग कस त्याला जीवा पाडओझ, इवल्याशा पणतीचा इवलासा जीव. ही ओळ आहे का? इवल्याशा पणतीचा इवलासा जीव, तोच घेई परी संध्या अंधाराचा ठाव, दिस जातील दिस येतील. मराठी भाषा किती समृद्ध संपन्न भाषा आहे, हे मोघेंसारखे कवी अधोरेखित करतात. मित्रांनो, आपण भाग्यवान आहोत, आपल्याला मराठी भाषा ही आपली मातृभाषा म्हणून मिळाली. प्रत्येक भाषा, प्रत्येक मातृभाषेला एक वेगळं सौंदर्य असतं. पण मी मराठीबद्दल माझ्या सांगीन की अमृतातेही पैजा जिंके असं माऊलींनी जेव्हा सांगितलं, माऊली म्हणजे ज्ञानेश्वर माऊली, एका पुरुष संताला, पुरुष अवताराला आपण माऊली म्हणतो, हाच गोडवा आहे भाषेतला मित्रांनो. अभिजात भाषेचा दर्जा मिळून पुरेस नाही होणार. आपण ह्या कवितांचा मागोवा घेत घेत कविता, गाणी अशी अनुभवत या मराठी मातेला, या मराठी भाषेला मनोमन प्रणाम करूयात, तिची सेवा करूयात. भले जगाची भाषा इंग्लिश असो, पण आपल्याला आपल्या भाषेची खऱ्या अर्थानं जपणूक करण्याचं काम ही जी लेखक मंडळी, कवी मंडळी करतायत त्यांचं आपल्याला बोट धरायला हवं. तसं करूयात. हे गाणं तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही मला कळवा.
आता हे झाल्यानंतर तुम्ही ते गाणं ऐका, शब्दांच्या नुसार ऐका आणि मग मोघेंना मनापासून वंदन करा. असे कवी आपल्याला लाभले, आपलं भाग्य आहे. ह्या कवींचं, या साहित्यिकांचं बोट धरून आपल्याला मराठी भाषेची, मराठी संस्कृतीची सेवा करायची मंडळी. त्यासाठी एक एक गाणं आपल्याला अनुभवत राहायचं, एक एक कविता आपल्याला अनुभवायची. हा एक छोटासा प्रयास आहे माझ्याकडून केलेला किंवा माझ्या परीनं किंवा माझ्या कक्षेतला हा प्रवास आहे. मला मराठी ही माझी मातृभाषा असल्यामुळेही ती जपायची आहे आणि माझ्या परीनं तिची सेवा करायची आहे. तुमची साथ अशीच मिळत राहो ही तुमच्या सर्वांकडे माझी विनंती आहे, प्रार्थना आहे. आणि असाच प्रतिसाद दिला तर मी अशा पद्धतीची गाणी आणि अशा पद्धतीच्या कविता आपल्यापुढे सादर करीन. नमस्कार.